निवडणुका झाल्या की प्रत्येक विधानसभा मतदारसंघांचं समीकरण बदलतं. जे तिकिटासाठी इकडून तिकडे उड्या मारत आलेले होते त्यांना पुन्हा एकदा घर वापसीची आठवण होती. आता जे उभे राहिलेले असतात ते मातब्बर एखाद्या साध्या घरातले तर नसतात. अनेकांच्या संस्था असतात, अनेकांचे कारखाने असतात आणि जेव्हा ह्या संस्था हे कारखाने अडचणीत येतात तेव्हा वाट सत्ताधाऱ्यांची धरावी लागते. विषय कळला नाही? श्रीगोंदामध्ये अनुराधा नागवडे या उबाठामध्ये आल्या. उद्धव ठाकरे गटामध्ये येऊन त्यांनी तिकीट घेतलं. निष्ठावंत असलेले राहुल जगताप डावलले गेले. त्यांनी त्या ठिकाणी जयंत पाटील यांची मोठी सभा लावून सुद्धा जे लोकांच्या मनात आहे तेच होईल असं सांगून सुद्धा राहुल जगताप यांना शरद पवार गटातून तिकीट मिळालं नाही. पर्यायी राहुल जगताप हे अपक्ष उभे राहिले. अनुराधा नागवडे आणि इकडे राहुल जगताप यांच्या मतविभाजनाचा फायदा हा तिकडे विक्रम पाचपुतेंना झाला आणि विक्रम पाचपुते निवडून आले. आता हे सगळं झाल्यानंतर निष्ठावंत असलेल्या राहुल जगतापांना असं वाटलं का की आता आपण शरद पवारांशी निष्ठा का दाखवायची, त्यांनी तर आपल्याला तिकीटही दिलं नाही, की मग दुसरं काही कारण आहे? कारण हे बघा, राजेंद्र नागवडे आणि राहुल जगताप दोघांचेही कारखाने आहेत. सध्या दोघांच्याही कारखान्याला कर्जाची गरज आहे असं ऐकायला मिळतंय आणि हे कर्ज मिळवण्यासाठी सत्ताधाऱ्यांसोबत चिकटणं महत्त्वाचं होतं आणि म्हणून या दोघांनीही अजित पवार गटामध्ये प्रवेश केलाय अशा चर्चा आहेत. आता हा प्रवेश तर झालेला आहे, पण यामुळे काय काय बदल घडू शकतात आणि याचे परिणाम काय काय होऊ शकतात यावर विश्लेषण करणं गरजेचं आहे. बबनराव पाचपुते यांच्यानंतर विक्रम पाचपुते हे आमदार झाले. विक्रम पाचपुतेंचं करिअर पुढे जाऊन सेट आहे असं चित्र तयार झालेलं आहे. आता स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका लागणार आहे. या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा लोकांना किंवा जे इच्छुक असलेले कार्यकर्ते आहेत सगळ्यांना असं वाटतंय की सत्ताधाऱ्यांसोबत राहण्यातच सरशी आणि त्यामुळे राजेंद्र नागवडे आणि राहुल जगताप यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. पण यामध्ये सुद्धा एक ट्विस्ट असा होता की या दोघांचाही, म्हणजे राहुल जगताप माजी आमदार आहेत, राजेंद्र नागवडे यांचे एक नाव आहे, एक वलय आहे, पण या दोघांच्याही पक्षप्रवेशावेळी अजित पवार काय उपस्थित नव्हते. म्हणजे इतर एखाद्या मोठ्या व्यक्तीचा, एवढंच काय, पिंपरी चिंचवड म्हणजे अजित गव्हाणे जे तिकिटासाठी शरद पवार गटात आले होते ते आता पुन्हा अजित पवार गटात आले, तर त्यांच्याही पक्षप्रवेशावेळी अजित पवार स्वतः उपस्थित होते. मात्र राजेंद्र नागवडे आणि राहुल जगताप यांच्या अजित पवार गटामध्ये होत असलेल्या पक्षप्रवेशावेळी अजित पवार उपस्थित नव्हते. तो प्रवेश सुनील तटकरे यांच्या हस्ते झालाय. याचा अर्थ अजित पवार यांच्यावरती नाराज आहेत का असा प्रश्न विचारायला वाव मिळतो. आता पुढे जाऊन आणखीही याचे परिणाम काय होऊ शकतात हेही पाहणं गरजेचं आहे. कारण लक्षात घ्या की ज्यावेळी अनुराधा नागवडे या उद्धव ठाकरे गटामध्ये गेले आणि राहुल जगताप हे अपक्ष आले, त्यानंतर अजित पवार गटाचं जे ओव्हरऑल समीकरण श्रीगोंद्यातील होतं ते समीकरण बदललं गेलं होतं. अनेक लोकांनी त्यावेळी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला होता, कारण नागवडे आणि जगताप हे अजित पवार गटामध्ये नाही आहेत. त्यामुळे या कार्यकर्त्यांना असं वाटलं की आता आपल्याला स्पेस मिळाली. पण पुन्हा नागवडे आणि जगताप यांनी अजित पवार गटामध्ये आल्या कारणाने आता ज्यांनी अगोदरच अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांच्यावरती अन्याय होणार नाही का, असा प्रश्न तयार झाला. तर तिकडे विक्रम पाचपुते यांना पुन्हा एकदा नागवडे आणि जगताप हे सत्तेमध्ये किंवा सत्ताधारी पक्षासोबत असताना सुद्धा पुन्हा विरोधाचा सामना करावा लागणार हे निश्चित आहे. आता नेमकं स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये नागवडे, जगताप आणि पाचपुते यांचं गणित कसं राहणार आहे ते समजून घेऊयात. श्रीगोंदामध्ये एकूण 6 जिल्हा परिषद गट आहे. पैकी एका गटामध्ये राहुल जगताप यांचा दावा आहे, एका गटावर साजन पाचपुते यांचा दावा आहे, एक गट नागवडे यांच्या हक्काचा आहे, तर एक गट अण्णा शेलार लढवणार आहे. सगळे विरोधक हेच नेते मंडळी लढणार आहेत, तर मग विरोधात कार्यकर्त्यांना संधी कुठे असा प्रश्न आहे. तर काष्टीमधून विक्रम पाचपुते यांचा गट समोर येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मधल्या काळात जगताप यांना कंटाळून नागवडे गटात गेलेले आणि नागवडेकडून नाराजी घेऊन जगताप गटामध्ये गेलेले कार्यकर्ते खूप कन्फ्यूज आहे. अशा कार्यकर्त्यांची संख्या सुद्धा मोठी आहे. मग हे कार्यकर्ते कुणाचे काम करणार हा प्रश्न सुद्धा आहेच. तर आतली माहिती समजते की पाचपुतेंकडे सुद्धा अनेक कार्यकर्त्यांचे प्रवेश पेंडिंग आहेत. शेवटच्या टप्प्यात हे पेंडिंग प्रवेश वातावरण फिरवणारे ठरतील ही चर्चा सुद्धा ऐकायला मिळते. कारखान्याच्या कारणास्तव गेलेले नागवडे आणि जगताप यांना कारखान्यापुरतंच लिमिटेड ठेवलं जातंय की स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये यांच्या जिल्हा परिषदेतील एका एका गटाला ताकद दिली जाते हे पाहण्यासारखं असणार आहे. आता काष्टीमधूनच फक्त पाचपुते समोर येणार आहेत, इतर ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते मैदानात असणार आहे. मग हे कार्यकर्ते नेमके पुढे जाऊन कोण असणार आहे असाही प्रश्न आहे. कारण सध्याच्या गटामध्ये आतली माहिती अशी समोर येते की विक्रम पाचपुते यांनी सुद्धा लंबी फिल्डिंग लावली, अनेक प्रवेश जे आहेत ते पेंडिंग ठेवलेत. हे प्रवेश जिल्हा परिषदेच्या या निवडणुकांच्या दरम्यान जर समोर आले तर वातावरण फिरवणारे आणि गेम चेंजर ठरू शकतात. तुम्हाला काय वाटतंय, राजेंद्र नागवडे आणि राहुल जगताप यांनी अजित पवार गटामध्ये केलेला प्रवेश त्यांच्यासाठी काही सकारात्मक राहील की उलट पक्षी नाराजी ओढावून घेणारा ठरेल? विक्रम पाचपुते यांना भारी पडतील की विक्रम पाचपुतेंना हे मात देतील? कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.